राहुल शेवाळेंनी नुकताच उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. आपल्यासोबत आहेत आमदार sada sarvankar. सर, आत्ताच राहुल शेवाळेंनी जो आहे तो अर्ज भरलेला आहे, काय सांगाल, एकूण तुम्हाला वातावरण कसं वाटतंय, उमेदवारांचा कौल कुठे आहे, काय वाटतंय?
राहुल शेवाळे हे प्रचंड बहुमताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारचा एक विश्वास आहे. राहुल शेवाळे हे एक तरुण आणि तडफदार आणि माननीय शिवसेना प्रमुखांचं विचार पुढे नेणारे एक खासदार आहेत. शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्यावर तिसऱ्यांदा विश्वास व्यक्त करून शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेण्यासाठी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आमचं सगळ्यांचं दैवत शिवसेना प्रमुख आहे. शिवसेना प्रमुख हे स्वातंत्र्यवीर सावरकरांना एक आदर्श व्यक्ती म्हणून मानतात. शिवसेना प्रमुखांचे जे विचार होते हे विचार सावरकरांच्या विचाराशी मिळते जुळते होते. आज ज्या वेळेला राहुल शेवाळे साहेब फॉर्म भरायला आले त्यावेळेला सावरकरांच्या स्मारकाला आणि त्यांच्या अभिवादन केलं, मात्र उबाठाच्या उमेदवाराला तिथे जावंसं वाटलं नाही. हा एक सावरकरांचा तसाच माहीममधील जे मतदार आहेत यांचाही मोठा अवमान आहे आणि त्यामुळे ह्याचं सगळं जे उत्तर आहे हे येत्या निवडणुकीत मतदार दिल्याशिवाय राहणार नाही. आज हिंदू हा शब्द उच्चारायला सुद्धा ज्यांना लाज वाटते त्यांना या माहीम मतदारसंघातली जनता कोणत्याही परिस्थितीत मतदान करणार नाही हे निश्चित झालेलं आहे.
राहुल शेवाळे याच्या आधी 2 टर्ममध्ये खासदार होते, काय वाटतं हॅट्रिक होईल का?
निश्चित हॅट्रिक होईल. त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, सदनात केलं, सदनाच्या बाहेर केलं, सर्वसामान्य माणसांना ते भेटत होते आणि एक शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेणारं एक तरुण नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मला असं वाटतं की राहुल शेवाळेंचा विजय हा निश्चित आहे. सर्वच मतदारांनी नक्की केलेलं आहे की राहुल शेवाळे यांनाच मतदान करायचं आहे. जे डुप्लिकेट सेनेच्या नावाने काम करत आहेत, शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुडवत आहेत, यांना माहीममधली जनता मतदान करणार नाही हे मात्र निश्चित आहे.
त्यांच्यासमोर आता राहुल शेवाळेंच्या समोर दक्षिण मध्य मुंबईतून anildesai आहेत, कुठेतरी हा अटीतटीची लढत होणार का, काय वाटतं?
कशी लढत होईल? कारण माननीय शिवसेना प्रमुखांचे विचार ज्यांनी पायदळी तुडवले आणि काँग्रेसबरोबर आम्ही कधीही युती करणार नाही असं शिवसेना प्रमुखांनी सांगितलं, त्यांच्याशीच युती करून जर लोकांसमोर हे जात असतील तर सर्वसामान्य मतदारांना ते मान्य नाही. शिवसेना प्रमुखांनी ज्यांना आयुष्यभर विरोध केला, शरद पवार असतील किंवा काँग्रेस असतील, त्यांना मांडीवर घेऊन जर कोणी मतदारांपर्यंत जाणार असेल तर मतदार ते मान्य करणार नाहीत.
आता तुम्ही शेवाळेंसोबत फिरताय, जनतेचा कौल काय वाटतो कुठे, कारण तुम्ही त्यांच्यासोबत गेल्या महिनाभरापासून प्रचारादरम्यान असू दे जनतेशी संवाद साधताय, जनतेचा कल कुठे आहे, जनतेच्या मनाचा कौल काय वाटतंय?
एक आमदार म्हणून मी मतदारसंघात ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहेत ती सगळी नागरी कामं केलेली आहेत, पुनर्विकासाची कामं केलेली आहेत आणि त्यासाठी राहुल शेवाळे यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात योगदान आहे. मतदारसंघामध्ये आवश्यक असलेला जो निधी आहे हा निधी आज उपलब्ध होतो आहे आणि त्यामुळे मतदारसंघात आवश्यक असलेली सगळीच नागरी कामं होत असल्यामुळे नागरिकसुद्धा मोठ्या प्रमाणात संतुष्ट आहेत. त्यांना असं वाटतं आहे की या सगळ्या कामाची पोचपावती देण्याची हीच वेळ आहे आणि त्यामुळे या वेळेला निश्चित ते राहुल शेवाळे यांना मतदान करून कृतज्ञता व्यक्त करतील.
धन्यवाद सर. राहुल शेवाळे यांनी जे मतदारसंघात काम केलेलं आहे त्याची पोचपावती मतदार त्यांच्या मतांच्या माध्यमातून नक्कीच देतील असा विश्वास आमदार sada sarvankar यांनी व्यक्त केलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.